नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे Kanda Bazar bhav आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. कोल्हापूर स्थानिक कांदा कमीत कमी 150, जास्तीत जास्त 850, सरासरी 450 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी 300, जास्तीत जास्त 800, सरासरी 550 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 600, सरासरी 500 रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 400, सरासरी 500 रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 650, सरासरी 400 रुपये क्विंटल. वाई स्थानिक कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 600, सरासरी 460 रुपये क्विंटल. मंगळवेढा कमीत कमी 115, जास्तीत जास्त 465, सरासरी 300 रुपये क्विंटल. येवला लाल कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 525, सरासरी 425 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 521, सरासरी 400 रुपये क्विंटल. जळगाव लाल कांदा कमीत कमी 250, जास्तीत जास्त 450, सरासरी 350 रुपये क्विंटल. नागपूर लाल कांदा कमीत कमी 550, जास्तीत जास्त 800, सरासरी 737 रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1000, सरासरी 950 रुपये क्विंटल. जळगाव पांढरा कांदा कमीत कमी 275, जास्तीत जास्त 660, सरासरी 460 रुपये क्विंटल. मित्रांनो, राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत रहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.